राम राम शेतकरी मित्रांनो, कांद्यावरील निर्यात बंदी केंद्र सरकारने उठवली अशा प्रकारच्या बातम्या ह्या सोशल मीडियामधून खूप व्हायरल झाल्या. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market लासलगाव येथे 19 फेब्रुवारी रोजी आपण पाहिलं की कांद्याच्या दरामध्ये 400 ते 500 रुपयांची सुधारणा क्विंटलमागे बाजारभावामध्ये झालेली दिसून आली. फक्त बातमी आली होती की कांद्यावरील निर्यात बंदी ही सरकारने काही अटी शर्तीसह उठवलेली आहे अशी बातमी आली होती, परंतु सरकारच्या वतीने अधिकृत नोटिफिकेशन हे आलेलं नव्हतं. मित्रांनो, कालच आपण व्हिडिओ टाकला होता की नोटिफिकेशनची वाट हे शेतकरी तसेच व्यापारीही आतुरतेने पाहत होते, परंतु मित्रांनो आज नवीनच बातमी ही समोर आलेली आहे. कांदा निर्यातीवरील बंदी 31 मार्चपर्यंत कायम राहणार आहे अशी बातमी सध्या समोर येत आहे. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी आर्थिक वर्षाच्या अखेरीपर्यंत कायम राहणार आहे असे ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी मंगळवारी म्हणजेच 20 फेब्रुवारीला आज PTI वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितले की निर्यात बंदी 31 मार्च 2024पर्यंत कायम राहील, कारण केंद्राला देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याची उपलब्धता वाढवायची आहे आणि किमती नियंत्रणात ठेवायच्या आहेत. तर मित्रांनो, ज्या प्रकारे बातमी आली होती की कांद्यावरील निर्यात बंदी केंद्र सरकारने उठवली, 3 लाख मेट्रिक टन कांदा हा सरकार निर्यात करणार अशी बातमी आली होती. तशीच आता पुन्हा एकदा बातमी आलेली आहे की 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी ही कायम राहणार आहे. तर मित्रांनो, यावरती आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.